लागतं. पुण्याईशिवाय आपल्या जीवनामध्ये सत्संगती, सत्कर्म, सत चांगल्या गोष्टी घडू शकत नाही. आणि खऱ्या अर्थानं कौतुक करावं राजेश भाऊ मोरे आणि भारतीताई मोरे या दोघांचं पुण्यच आहे म्हणून या कार्यक्रमाचा पुढाकार त्यांच्याकडे प्राप्त झालेला आहे. पुण्याईशिवाय नाहीये. एवढी सगळी साधू संत महात्मा मंडळी इथे बसून आहेत कीर्तनाला, एवढे सगळे टाळकरी उपलब्ध आहेत, महिला भाविक आहे, श्रोते आहेत, एवढं सुंदर नियोजन आहे. हे मना म्हणजे पुण्याईचा ठेवा असल्याशिवाय नाहीये. तीर्थावर जाण्यासाठी सुद्धा पुण्यच लागतं. पुण्य नसेल तर माणूस तीर्थावर जाऊ शकत नाही, नाही जाऊ शकत. उदाहरण सांगते, एक व्यक्ती होता, कसलंच पुण्य नाही हो त्याचं, चुकून सुद्धा राम बोलला नाही तो, चुकून कसलंच त्याचं पुण्य नाही. पण पहा काय असेल काय कोणास ठाऊक, त्याच्या पत्नीचं पुण्य म्हणावं लागेल. मुलं खूप धार्मिक निघाली, तीन मुलं होती त्याला. पोरांना कळायला लागल्यानंतर पोरं म्हणायची, बाबा देवाचं नाव घ्या ना, कधीतरी रामकृष्ण हरी म्हणा ना, म्हणा बाबा देवाचं नाव घ्या, जीवन असंच गेलेलं तुम्हाला कळणार सुद्धा नाही, बाबा देवदेव करा. म्हातारा म्हणायचं ते सांगू नका मला. दुसरा हिरण्यकश्यपूच म्हणावं लागेल. चुकून सुद्धा देवाचं नाव घेत नाही, नाव घेऊन येते देवाचे. हे ब्रीद हिरण्यकश्यपूचा संकल्प केलेला, हिरण्यकश्यपून हा त्याचा भाऊ, तो नाव घेत घेऊ देत नव्हता ना, हा घेतच नव्हता. जसं या हिरण्यकश्यपूच्या पोटी प्रल्हाद जन्माला आला ना त्याच्या पत्नीच्या पुण्याईमुळे, तसं याच्या पोटी तीन लेकरं चांगली जन्माला आली, त्याच्या पत्नीचं पुण्य असेल. मुलं खूप आग्रह करायची, बाबा देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, पण म्हातारं काही देवाचं नाव घेतच नव्हतं. देवाचं नाव न घेताच टुपकन मेलं, मरून गेलं ते. पोरं म्हटली करावंच काय याच्यासाठी, याचा उद्धार कसा होईल आपल्या वडिलांचा. कोणीतरी सांगितलं होतं, असं कधीतरी ऐकलं होतं, मेल्यानंतर जर काशीला नेऊन जर तिथे चितेवर जाळलं काशीमध्ये, तर काशी हे मुक्ती देणारं क्षेत्र आहे, आपल्या बाबाला मुक्ती मोक्ष मिळेल. मग ती ती भावंडाची मीटिंग ठरली, म्हणे आपल्या बाबांना मुक्ती मोक्षाला पाठवायचंय, काशीला घेऊन जाऊ. मोठा भाऊ म्हणतो मी बाबांची अस्थी काशीला घेऊन जातो. सगळ्यात लहान भाऊ म्हटला, दादा आपल्या बाबांना कधीच देवाचं नाव घेतलं नाही, याची हाडं काशीला जाऊ शकत नाहीत, काशीला जाण्यासाठी पुण्य लागतं. मोठा म्हणतो, अरे छोट्या, कुठं पहिला प्रयत्न आहे, बापानंही कधी देवाचं नाव घेतलं नाही, आता मी कुठं घेऊन निघालो, तूही आडवा आलास, तू म्हणतोस की ते जाऊ शकत नाही, मी घेऊन जाणार.
छोटा भाऊ म्हणतो ते वापस येणार, तो किती जरी घेऊन जायचा प्रयत्न केला तर ते वापस येणारच. मोठा म्हणतो प्रयत्न करतो, दादा तुझ्या प्रयत्नाला माझ्या खूप खूप शुभेच्छा, आभाळभर शुभेच्छा तुझा. वडिलांची अस्थी एका पिशवीत भरली, लाडू करंजा घेतला, बायकोला सोबत घेतलं, पैसे घेतले, कपडे घेतले, रेल्वेत बसले. झुक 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 करत रेल्वे निघाली. वाराणसीला आली. स्टेशनवरून एका धर्मशाळेवरती आले, धर्मशाळेवर थांबले. दुसऱ्या दिवशी पहाटे स्नानाला निघाले. स्नान करायला आले. आता तीर्थावरती चोऱ्या होतात हे कधीतरी ऐकलेलं होतं त्यांनी. बायकोला सांगितलं, सगळ्या पिशव्या कपड्यांच्या जवळ तू थांब, मी स्नान करून येतो, मी बाहेर आलो की मग तू स्नानाला जा. तो गेला स्नान करायला. त्याच्या लक्षात आलं आपलं स्नान झालंय, आता बाबांची अस्थी पाण्यात विसर्जित करू. त्यानं बायकोला आवाज दिला, पहा त्या पिशवीमध्ये ना बाबांची अस्थी, ती पिशवीच घेऊन ये. बऱ्याच पिशव्या सारख्या होत्या. तिनं अस्थिची पिशवी उचलायची तर लाडू करंजाचीच पिशवी उचलली. दोन दिवसाच्या प्रवासानं करंजा हाडा एवढ्या कडक झालेल्या होत्या. तिनं असं उघडून पाहिलंच नाही, अशीच उचलली, बाहेरून चाचपून पाहिलं, म्हणे घ्या ये पिशवी. त्यानंही उघडून पाहिलं नाही आतमध्ये हाडं आहेत का करंजा आहे. त्याने सोडून दिलं. बाबा गोपाल कृष्ण भगवान की, बाबा जा तुम्ही आता, तुमचं कल्याण असो, घेऊन आलो तुम्हाला काशीपर्यंत, आता तुम्ही सुखान पुढचा प्रवास करा, तुम्हाला मोक्ष मिळू द्या महाका भगवान विश्वनाथाच्या कृपा आशीर्वादानं. पण म्हातारा कुठलं पाण्यात गेलं, म्हातारा काठावर बसलेलं होतं. घाई घाईनं कपडे घातले, रेल्वेत बसले आणि गावाकडे आले, झुक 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 करत. बारका भाऊ दारातच होता. दादा म्हातारा गेलं का? अरे माझ्या हातानं सोडलं पाण्यात. दादा जाऊ शकत नाही, तुझी पिशवी दाखव मला. बऱ्याच पिशव्या उचकावून पाहिलं तर एका पिशवीमध्ये म्हातारा निघाले. हाडं दाखवली, बाबा अरे दादा म्हातारा गेलं नाही, गावाकडे पुन्हा वापस आलं. मोठ्या भावानं तर कपाळ बडवून घेतलं. मोठा भाऊ म्हटला, बाबा काय प्रयत्न केला तुम्ही मुक्ती मोक्ष तुम्हाला प्राप्त व्हावा म्हणून, आणि तुम्ही गेला नाही तर खुशाल गावाकडे वापस आला. दोन नंबरचा भाऊ म्हटला, मोठ्या दादाच्यानं जे झालं नाही ते मी करतो, बाबांची अस्थी काशीला घेऊन जातो. छोटा म्हटला, तुझ्यावर तर जीवच नव्हता म्हाताऱ्याचा, तुझ्या हातानं जाईलच कसं. म्हणे मी आधुनिक पद्धतीनं घेऊन जातो. म्हणे कसं? म्हाताऱ्याची हाडं घेतली, मिक्सरच्या भांड्यात टाकली, झाकण लावलं, बटन दाबलं, बारीक हाडांची भुकटी केली, एका डब्बीत भरली आणि छोट्या भावाला जाताना दाखवलं मधल्या भावानं, दादा हे पहा म्हातारा असं घेऊन जावं लागतं. मी म्हातारा डब्बीत घेऊन निघालो. खूप गरमी होते ना, कुणाचं तरी बाळ.